पावसाच्या बाबतीत मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली असून हवामान खात्याकडून महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांना सावधानतेचा इशारा देण्यात आला. आज महाराष्ट्र राज्यामध्ये पावसाची बरसात होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली असून महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमध्ये पावसाचा वेग वाढणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. विशेषतः कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला. मुसळधार पावसामध्ये दरडी कोसळण्याची दाट शक्यता असते, त्याचबरोबर वीज पडण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. ज्या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे त्या जिल्ह्यांमध्ये आपत्कालीन पथकेही सज्ज करण्यात आली आहेत. सध्या राजस्थानच्या भागात चक्राकार वाऱ्याचं व्यवस्थापन तयार झालं आहे, त्याचाच परिणाम गुजरातपासून उत्तर मध्य महाराष्ट्रापर्यंत होणार आहे. असा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला आहे. त्यामुळे कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पुढच्या पाच तासामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिमुसळधार पावसाचा धोका असणार आहे. आज पाऊस सक्रिय होणार असून आज पावसाला चांगली गती मिळणार, कारण महाराष्ट्रामधील वातावरण पावसाला पोषक झालं आहे. कमी दाबाचे पट्टे आता निर्माण झाल्यामुळे पावसाची बरसात होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. अरबी समुद्रातून कमी दाबाचं क्षेत्र तीव्र होणार असून उत्तरेकडे सरकत असणार. मुंबईकडून हे वारं महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांकडे येणार असून हे पावसाचं वारं दहा जिल्ह्यांवरती येणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लोक्लॉनिकची सर्क्युलेशनची स्थिती निर्माण झाल्यामुळे पावसाला पोषक असं वातावरण तयार झालं आहे. त्यामुळेच आता पावसाला पोषक वातावरण तयार झाल्यामुळेच पावसाचे मुसळधार सरी महाराष्ट्रामध्ये बरसणार आहेत. आता या पावसाच्या सरी फक्त महाराष्ट्रातील ज्या भागांमध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता असते त्याच भागांमध्ये पडणार आहेत असं नाही, तर हा पाऊस महाराष्ट्रातील विदर्भ भागामध्ये देखील पडणार आहे. महाराष्ट्रातील विदर्भ भागामध्ये देखील आज पावसाच्या सरी बरसणार असल्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला. वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात या जिल्ह्यांमध्ये होणार आहे. त्याचबरोबर या पावसामध्ये विजांचा कडकडाटही होणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. आज महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये मान्सून सक्रिय होणार असून नागरिकांनी हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या सूचनांचं पालन करावं, त्याचबरोबर प्रशासनाकडून आलेल्या आदेशांचं पालनही करावं. आता पावसाचा जोर वाढणार असून मुसळधार पावसाची बरसात महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमध्ये होणार आहे. हवामान खात्याकडून काही जिल्ह्यांना येलो अलर्ट तर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला. तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. हवामान खात्याकडून महाराष्ट्र राज्यासह कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश, राजस्थान, बिहार आणि इतर सोळा राज्यांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. पण मान्सून सध्या श्रीलंका ओलांडून अरबी समुद्रातून भारताच्या दिशेने वेगाने सरकत असून सर्वात प्रथम महाराष्ट्राकडे येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जिल्ह्यांना सर्वात जास्त अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला.
वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट या पावसामध्ये होणार असून महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमध्ये पाऊस सक्रिय होणार. बंगालच्या उपसागरामध्ये घडणाऱ्या बदलांमुळे हवामान तज्ज्ञांचं असं मत आहे की पावसाची तीव्रता ही खूप वाढणार. पुढील पाच तासामध्ये पाऊस चांगलाच वेग घेणार. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये या पावसाचा धोका सर्वात जास्त असणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या विशेष परिस्थितीमुळे कमी दाबाचा पट्टा महाराष्ट्राकडे सक्रिय होत आहे. महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचे पट्टे जास्त निर्माण झाले असून सर्वात जास्त अतिमुसळधार पाऊस महाराष्ट्रातील या जिल्ह्यांमध्ये पडणार आहे. आज महाराष्ट्रातील वातावरण पावसासाठी पोषक झालं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील बऱ्याच भागांमध्ये पावसाचा वेग वाढणार असून पाऊस सक्रिय होणार. त्यामुळे हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या सूचनांचं पालन नागरिकांना करावं लागणार आहे. हवामान खात्याकडून शेतकऱ्यांना सूचना देण्यात आल्या असून पावसामध्ये विजांचा कडकडाट होणार आहे. पावसामध्ये विजांचं प्रमाण जास्त असल्यामुळे विजांचा कडकडाट होत असताना झाडाखाली थांबू नका अशा सूचना देखील देण्यात आला. विशेष म्हणजे आंब्याच्या किंवा लिंबाच्या झाडाखाली थांबू नका, तसेच नारळाची झाडं उंच असतात तर त्या ठिकाणी देखील आसरा घेऊ नये असं सामान्य नागरिकांना सांगण्यात आलं. हवामान खात्याकडून सांगण्यात आलं आहे की ज्या ठिकाणी पाण्याची टाकी आहे किंवा मोबाईलचा टॉवर आहे किंवा लोखंडी पूल असेल अशा ठिकाणी थांबू नका अशा सूचना हवामान खात्याकडून देण्यात आला. या पावसामध्ये विजांचा कडकडाट मोठ्या प्रमाणात होणार असल्यामुळे शेतकऱ्यांनी तसेच सामान्य नागरिकांनी काळजी घ्यावी. हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या ठिकाणी वीज पडताना थांबू नये. नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी. महाराष्ट्रातील ज्या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार ते मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे त्या दहा जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे या दहा जिल्ह्यांमधील नागरिकांना सतर्क राहावं लागेल. तर चला पाहूया कोणत्या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्याची राजधानी असलेल्या मुंबई शहरामध्ये पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला. मुंबई शहरामध्ये पुढील पाच तासामध्ये पावसाचा वेग वाढणार असून मुंबई शहरामध्ये अतिमुसळधार पावसाची बरसात होणार आहे. मुसळधार सरी मुंबई शहरामध्ये कोसळताना पाहायला मिळणार आहेत. मुंबई शहरामधील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला, कारण मुंबई शहरामध्ये देखील विजांचा कडकडाट होणार आहे. मुंबईच्या शेजारच्याच भागामध्ये म्हणजेच ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाच्या सरी बरसणार आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून हवामान खात्याकडून ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. त्याचबरोबर पालघर जिल्ह्यामध्ये देखील हवामान खात्याकडून अलर्ट देण्यात आला असून पालघर जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसासह वादळी वारा सुटणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने अलर्ट जारी केला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची बरसात होणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. कोकण किनारपट्टी भागामध्ये पावसाची तीव्रता वाढणार असून किनारपट्टी भागालगत असणाऱ्या जिल्ह्यांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे.
पावसाचा जोर अचानकच वाढणार असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. रायगड जिल्ह्यामध्येही पावसाच्या मुसळधार सरी बरसणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचा वेग वाढणार असून रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार सरी बरसणार आहेत. त्याचबरोबर वादळी वारा देखील रायगड जिल्ह्यामध्ये होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा देखील सुटणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाची बरसात होत असताना विजांचा कडकडाट होणार आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. परभणी जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात होणार असून परभणी जिल्ह्यामध्ये विजांचा कडकडाट होणार आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यामधील नागरिकांना हवामान खात्याकडून सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. त्याचबरोबर ज्यावेळी विजांचा कडकडाट होणार आहे त्यावेळी सुरक्षित ठिकाणी थांबण्याच्या सूचना देखील देण्यात आला. हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील पावसाच्या सरी आज बरसणार आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये देखील आज पावसाच्या सरी बरसणार असून जालना जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात होणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार ते मुसळधार पावसासह विजांचा कडकडाटही होणार आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील नागरिकांना सतर्क राहावं लागेल. या पावसामध्ये वाऱ्याचा वेगही असणार आहे, त्यामुळे नागरिकांनी कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील नाशिकमध्ये विजांचा कडकडाट सह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामुळे नाशिकच्या घाटमाथ्याच्या परिसरामध्ये तसेच जळगाव जिल्ह्यातील भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. ज्या जिल्ह्यांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे त्या जिल्ह्यातील नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी, कारण पावसाचा वेग अचानक वाढण्याची शक्यता आहे. कमी दाबाचं क्षेत्र ज्या ज्या ठिकाणी तीव्र होईल त्या त्या ठिकाणी पावसाची तीव्रता वाढत जात असते. त्यामुळे नागरिकांनी प्रशासनाकडून सांगण्यात आलेल्या आदेशाचं पालन करून सतर्क राहावं.